सिक्रेट सांगू तुम्हाला, तुम्ही आयुष्यामध्ये ज्या ज्या व्यक्तींना दोष देता किंवा ज्या ज्या व्यक्तींचा राग व्यक्त करताना तुमच्या आयुष्याचं कंट्रोल तुम्ही त्यांच्या हातामध्ये देऊन ठेवलेलं आहे. बघा, सतत ब्लेम गेम आपल्या मनामध्ये सुरू असतो. हे असतं तर ते झालं असतं, ते नसतं तर हे झालं असतं. आणि तुम्ही कुठल्याही अयशस्वी व्यक्तीला विचारून बघा, त्याच्याकडे साधारणतः शंभर लोक तरी आणि शंभर कारणं तरी असेल ब्लेम करण्यासाठी की तो का यशस्वी किंवा का सक्सेसफुल झाला. साधारणतः तुम्ही ज्यांना दोष देताय ना त्यांच्या हातात एक प्रकारे तुमच्या लाईफचा कंट्रोल जातोय. त्यांची आठवण काढली की तुम्ही त्या ब्लेम गेम मध्ये जाताय, तुमची सकारात्मकता आणि तुमचं मोटिवेशन तुम्ही विसरून बसताय आणि तुमच्या ऍक्शन्स घ्यायच्या सोडून तुम्ही परत नावं ठेवण्यामध्ये, ब्लेम गेममध्ये, शिव्या श्राप देण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवता. सो तुम्हाला जर तुमच्या आयुष्याचा कंट्रोल परत घ्यायचा असेल ना तर तुम्हाला ब्लेम फ्री राहावं लागणार आहे. सो पुढच्या चोवीस तासामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यांना ब्लेम न करता राहण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये किती सकारात्मकता येते याचा अनुभव या रीलच्या खाली कमेंट करून नक्की शेअर करा. आणि हो, सतत इतरांना दोष देणारा तुमच्या त्या मित्राला ही रील शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही सेव्ह करून घ्या.